राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांनी आज छत्रपती संभाजनगरातील तसेच जालना आणि पैठणसह जिल्ह्यातील औद्योगिक वसाहतीमधील अतिवृष्टी तसेच पावसाने निर्माण झालेल्या संकटावर आणि झालेल्या नुकसानीवर सविस्तर पत्रकार परिषद घेऊन महत्वाची माहिती दिली आहे उशिरा बैठक घेतली म्हणजे विमानाला दोन तास उशीर झाला म्हणून मला जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये उशीर झाला पण मी जिल्हाधिकाऱ्यांसह सगळ्या अधिकाऱ्यांना धन्यवाद एवढ्यासाठीच देतो की मी जवळजवळ पावणे अकरा वाजता आल्यानंतर देखील एका महत्वाच्या विषयावर बैठक असल्यामुळे ते सगळे उपस्थित होते माझ्या सगळ्या इंडस्ट्रीच्या लोकांना देखील असोसिएशनच्या लोकांना देखील धन्यवाद देतो आणि काही निर्णय आज आम्ही घेतले काही पुरानं बाधित झालेले जे एम आहेत किंवा एम आय डी सीतलं पाणी गावांमध्ये जाऊन गावं जी बाधित झालेली आहेत शेत बाधित झालेली आहेत त्या काही रस्त्यांना मंजुरी देण्याचा आज मी निर्णय घेतला तसे मिनिट्स देखील तयार केलेले आहेत त्याची सविस्तर माहिती मी उद्या देणारच आहे परंतु एक निश्चित आहे की या बैठकीचा फायदा छत्रपती संभाजीनगरमधल्या एमआयडीसीवर अवलंबून असलेल्या सगळ्या उद्योजकांना होईल आमच्याकडनं एमआयडीसी कडनं पाणी जाऊन जी काही शेत बाधित झालेली आहेत किंवा लोकांना त्रास झालेला आहे गावांना त्रास झालेला आहे त्याचा देखील कायमस्वरूपी प्रतिबंध करण्याचा निर्णय आजच्या बैठकीमध्ये राज्याचा उद्योग मंत्री म्हणून मी घेतलेला आहे नाही एमआयडीसी चं नुकसान नाही झालं एमआयडी सी मध्ये काही ठिकाणी लाईट नव्हती परंतु ती रिस्टोर करण्यात आली एमआयडीसी मधनं काही ठिकाणी लँडस्केपिंग व्यवस्थित नसल्यामुळं किंवा गटाराची व्यवस्था व्यवस्थित नसल्यामुळं ते पाणी गावांमध्ये गेलं शेतांमध्ये गेलं आणि त्याच्यामुळे गावाचं शेतकऱ्यांचं जे नुकसान झालेलं आहे ते भविष्यामध्ये होऊ नये यासाठी कायमस्वरूपी उपाययोजना करण्याचा निर्णय तीन चार एमआयडीसी मध्ये मी घेतला आहे आणि त्याची नावानिशी सविस्तर माहिती मी उद्या देणार नाही असोसिएशनने एक चांगला मुद्दा या ठिकाणी मांडला की सुमारे साठ हजार कोटीचे प्रकल्प ऑटोमोटिव्ह मधले आपल्या छत्रपती संभाजीनगरला आलेले आहेत फॉरेन कंपनी ऑरिक मध्ये देखील आहेत तर या सगळ्याला आवश्यक असलेला आ, रोजगार निर्माण करणारे कोर्सेस हे स्किल सेंटरमध्ये सुरू करावेत अशी त्यांनी मागणी केलेली आहे जिल्हाधिकाऱ्यांनी पालकमंत्री महोदयांशी चर्चा करून रतन टाटांच्या नावाने जे आम्ही स्किल सेंटर करतो ते करण्याचा निर्णय आम्ही घेतोय उद्या त्याचा अंतिम निर्णय होईल परंतु त्याच्यातनं सात हजार विद्यार्थी शिकतील आणि इथं जी इंडस्ट्री येते त्याला ते याची ताकद मिळेल अजून एक स्किल सेंटर देशात पहिल्यांदा इंडस्ट्री विभागाकडनं सुरू होतंय तर ते छत्रपती संभाजीनगरला होतंय ते पाच वर्षासाठी आम्ही चालवायला दिलेलं आहे त्याचं बांधकाम देखील झालंय त्याचं उद्घाटन देखील आठ ते पंधरा दिवसात मुख्यमंत्र्यांच्या हस्ते करण्याचं आमचं प्लॅनिंग आहे त्याच्यामुळे छत्रपती संभाजीनगरला उद्योग विभागाकडनं भरपूर देण्याचा आम्ही प्रामाणिकपणानं प्रयत्न केलेला आहे आणि त्याचा फायदा भविष्यातल्या युवा पिढीला नक्कीच होईल आणि उद्योजकांना झालेला आहे असं उद्योजकांनी आता मला सांगितलं एकोणतीसला ऑरिक्स ऑरिक्सचा वर्धापन दिन आहे आणि त्या दिवशी अतिशय महत्वाचा मिसिंग लेन जो होता समृद्धी महामार्गाला जोडणार त्याचं उद्घाटन देखील आम्ही करणार <laughs> आहोत आणि दुसरा महत्वाचा विषय की उद्या मी दोन तीन जिल्ह्यामध्ये जाऊन पूर परिस्थितीची पाहणी शेतकऱ्यांना देखील भेटणार आहे आणि शासनाच्या वतीनं आज देखील मी आश्वस्त करतो की या परिसरातल्या शेतकऱ्यांना किंवा बाधित लोकांना शासन वाऱ्यावर सोडणार नाही त्यांच्या मागे आम्ही भक्कमपणानं उभं राहू ही जी मुख्यमंत्र्यांची भूमिका आहे उपमुख्यमंत्र्यांची भूमिका आहे त्याच्यावरच शासन ठाम आहे